Hello everyone, welcome back to my channel. आज सुट्टी आहे, सॅटर्डे. वैभवची सॅटर्डे आणि संडे ह्या वीकमध्ये टुर्नामेंट आहे. तर मग आता मी मस्त सकाळी तयार झाले. मला आमच्या दोघांसाठी नाश्ता बनवायचा आहे, जेवण बनवायचं आहे, कारण ते येणार थोड्या वेळाने. म्हटलं पहिले स्वतःचं आवरून मग मस्त नाश्ता आणि स्वयंपाकाला लागावं. आणि अजून मला त्यानंतर घर पण आवरायचं आहे. तरी पण आम्ही कालच रात्री काही काही कामं करून ठेवले, म्हणजे जसे कपडे वगैरे धुणे हे, म्हणजे मग कसं सॅटर्डेला थोडं कमी लोड असतो, नाही तर आठवडाभराचे एवढे कपडे असतात, मग ते सॅटर्डे संडे धुवावं लागतात. चला तर आज पहिले मी माझ्यासाठी चहा बनवते आणि मग आमच्या दोघांच्या नाश्त्याची तयारी करते आणि मग तोपर्यंत स्वयंपाकाची पण तयारी करते. आणि त्यांनी मस्त आज सकाळी सकाळी जाऊन दूध आणलं आणि तापून पण ठेवले. आणि ना नाश्त्यामध्ये बनवणार आहे आज मी डोसा. म्हणजे एक तो आपला तांदळाचा आणि तांदळाच्या पिठाचा जो डोसा असतो तो, आणि एक म्हणजे मुगाच्या पिठाचा डोसा असतो तो. म्हणजे मुगाचं पीठ आमच्या घरून नानीनं आम्हाला पाठवलेलं आहे आणि त्याचे डोसे एकदम मस्त लागतात त्या पिठाचे केल्यावर. तर मग मी आता दोन्ही पण डोसे बनवणार आहे. आणि लंचसाठी मला करायचं आहे डाळ भात, कारण त्यांना रात्रीच खायचं होतं, पण मला ऑफिसवरून यायला जास्त लेट झालं, त्याच्यामुळे मग मी म्हटलं काल मी काही केला नाही डाळ भात, म्हटलं उद्या सकाळी करल. आणि तसं पण आहे ना, त्यांची टुर्नामेंट असल्यावर ते जास्त जेवण नाही करत, कारण त्यांना पळायचं असतं. मग ते म्हणतात नाही मी जास्त नाही खाणार, थोडंफार खाता. म्हणून मग म्हटलं ठीक आहे डाळ भात आणि मस्त नाश्ता बनवते, नंतर बघता येईल, जेव्हा संध्याकाळी भूक लागेल तेव्हा पण काही करता येईल. मस्त डाळ भिजत घातली आहे, तांदूळ घेतले ते निसायचे, कारण हे तांदूळ आहे ना मी आत्ताच नवीन घेतले, म्हणजे की इंद्रायणी आहे वैभवच्या मित्राकडून, त्यांच्या घरचे आहे, ते खूप मस्त टेस्टी लागतात. चहा पण तयार झाला. पहिले आता एकदा मी चहा पिऊन घेते आणि मग पुढचे राहिलेले कामं करते. वगैरे पिऊन सगळा टाइमपास करून झालेला आहे. आता पटकन स्वयंपाकाला लागते. वैभव जर आले ना तर मला म्हणते तू सकाळपासून टाइमपास करते. आणि ना आता लवकरच sankranti पण येणार आहे, तर shopping तर करायची, पण यांना टाईमच नाही आहे. बघू आता जर दुपारी असला थोडा टाईम तर मग आज तिकडं पण जाईल, मी तुम्हाला दाखवल मी काय काय घेते घेते की नाही हा पण मोठा प्रश्न आहे, कारण काय घ्यायचं आहे काय नाही अजून काहीच ठरलेलं आहे, पण काहीतरी घ्यायचं आहे. कुकर वगैरे लावून दिले, आता बाकीची चॉपिंग करून घेते. हे बघा, त्याच्यात मी घेतलं आहे मुगाचं पीठ, गव्हाचं पीठ थोडंसं एकदम, टोमॅटो, कोथिंबीर, ढोबळी मिरची, मीठ आणि अजून मिरची टाकायची बाकी, लाल मिरची, थोडी हळद, आता हे मस्त कालवून घ्यायचं आणि त्याचे करायचे डोसे. असं पीठ रेडी करून घ्यायचं. आणि वैभवनी माझ्यासाठी ना उपमा आणलाय, मला ना सांगतोय. आमचे हे रेडी होऊन चालले टुर्नामेंट खेळायला. म्हणजे सकाळपासून पण क्रिकेट खेळायला जायला होते, पण आता
ए, घरातले सगळे कामं करून आलो मी. गाडी सर्व्हिसिंगला टाकली ती घेऊन आलो. घरात जे पण बाजार कमी होता तो घेऊन आलो. वरतून तुला नाश्त्याला पार्सल घेऊन आलो.
पण मी बनवलेलं होते त्या नाश्त्याचं काय?
मग ते ॲज अ जेवण म्हणून खाता येईल. असं काही आहे का की नाश्त्याचं म्हणून नाश्ताच खाल्ला पाहिजे?
नाही नाही, असं काही नाही आहे.
मी आता सेटिंग करतो या मोबाईलमध्ये, कारण हा गरीबाच मोबाईल सायलीनं तर घेऊन टाकला ब्लॉगिंग करण्यासाठी आयफोन.
मग मला नवीन घेऊन द्या आयफोन.
<laughs> राहतोच वापर.
<laughs> आमच्या दोघातून एक मी आहे जिचे गिने चुने 2-4 मित्र असतील फक्त, आणि आमचे हे ज्यांचे जिथं नाही तिथं इतके मित्र, म्हणजे मी परेशान होऊन गेले मी.
ज्यांना
म्हणजे ना सोसायटीत आमच्या आम्ही नवीन होतो तरी यांचे आता ऑलमोस्ट आमच्या तिथं जेवढे विंग आहे तेवढ्यांचे सगळे मित्र आहे, आणि ऑफिसमधले पण, हे पण, कुठं जावं तिथं पण मित्र करायला टाईमच नाही लागत. आणि माझे अजून आमच्या खरंच म्हणजे माहीत नाही आहे.
ते पण स्किल असलं पाहिजे. हा, <laughs>
आणि माझी अजून सोसायटीमधली एका सुद्धा बाईसोबत नीट ओळख नाही झाली.
बॅट छान बॅट आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर ट्रिपल ब्लेड EM.
ठीक.
चल आता हूँ मैं 2 4 5 6 7 घंटे के बाद.
बाय बाय. किती?
2 4 5 6 7 8 घंटे के बाद. परफेक्ट.
येस,
टोपी पण मॅचिंग.
सगळं आउटफिट मॅचिंग आहे.
एक सब टायमिंग मॅचिंग नाही होते का क्रिकेटचा आणि तुझा विकेंड स्पेंड करण्याचा?
हां, ते तर आता मी बोलूच नाही शकत रे बाबा काही.
कारण तुला ऑलरेडी 2 महिने आधीच इन्फॉर्म करत राहतो मी टुर्नामेंट. म्हणजे
खोटे, इतके खोटे हे ना माझ्याकडे गोड गोड बोलून बोलून आहे ना टुर्नामेंटचं आहे ना परमिशन काढून घेते माहिती का. मला माहीत बी नाही राहत का लगेच नेक्स्ट वीकमध्ये टुर्नामेंट. मी ॲज्युम करते की पुढच्या 2-3 महिन्यांनी ठीक आहे मग, लगेच.
Bye bye. आणि आता आहे ना वैभव मला घेऊन चालले shopping करायला. 4 वाजले, आमच्याकडे 2च तास आहे, कारण आम्हाला 6, 6:30 परत त्यांची नेक्स्ट मॅच आहे. त्याच्यानंतर ते बोलले चल 2 तासात येऊन जाऊन येऊ. आता बघू काय मी shopping करते, तुम्हाला पण दाखवू मी व्हिडिओमध्ये. ऑफ the match trophy भेटली.
किती क्विक <clears throat> switch करावं लागतं. क्रिकेट झालं का लगेच shopping, नाही तर दुसरी मॅच खेळताना
संक्रांतीसाठी ना आता 2-3 दिवसात संक्रांत आली तर करावंच लागत.
नाही तर दुसरी मॅच खेळताच येणार नाही.
हां <laughs>
नाही तर नुसती भुन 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 मला घ्यायची मला घ्यायची.
चाललोय आम्ही आता. इथे जरा जास्त ट्रॅफिक झाली आहे ना. गाडी लावली आता आम्ही त्यांच्या दुकानात जायचंय ना.
जेवायला काय देऊ सायली? काय पाहिजे जेवायला?
बुंदी.
बुंदी? बुंदी नाही भेटत तिथे. दुकानात आलो नाही तर लगेच चालू झालं. खालची पिंक साडी पाहिजे म्हणे ती. डिस्प्लेवालेच आवडतात तुला?
साडी तर घेतली मी आणि आता आम्ही आलोय चांदीचे हे घ्यायला, जोडवे. माझे खूप खराब झाले, म्हणजे मी लग्नाच्या वेळेचे घातले, त्याच्यानंतर परत दुसरे एवढे चेंज नाही केले, तर मला घ्यायच्यात नवीन जोडवे. आताच आम्ही खरेदी करून आलोय आणि आता मी आमच्या दोघांसाठी चहा बनवते. मी एक साडी घेतली आणि पायातले जोडवे घेतले. साडी तर मी तुम्हाला आता संक्रांतीच्या दिवशी घालेल तेव्हाच दाखवल आणि जोडवे दाखवल मी तुम्हाला थोड्या वेळाने. मी एवढं की मी 1.5 घंट्यात सगळी shopping केली, किती फास्ट.
काय अर्थ आहे? गुड. कारण
कारण हे असले ना, हे मला ना पहिली साडी टाकली की लगेच म्हणते लय भारी लय भारी, घे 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 घे. कोणती पण गोष्ट माहितीये का मला, ती म्हणत थांबा पाहू द्या, थांबा पाहू द्या.
कारण मला लेडीजचं माहिती आहे ना की किती टाइम लागते म्हणून. त्यांना फक्त एक मॅनिप्युलेशन करणार माणूस पाहिजे.
हे लय तसेच आहे खरंच. मला प्रत्येक गोष्टीत लगेच लय भारी दिसती घेऊन टाक.
मी पहिले ना असंच होतो, म्हणजे ना मला पहिले लय गोष्टी चापावं लागायच्या, पण जेव्हापासून मी स्वतः अर्न करायला लागलो ना तेव्हापासून असं वाटायला लागलं अरे ठीक आहे, आपण ज्या गोष्टी एवढं हे करत टाइम स्पेंड करायचो त्या वर्थ नव्हते, पण ठीक आहे.
हां. मला पण सगळ्यांनी सांगितलं होतं का लग्नाच्या आधी, म्हणजे यांच्या बहिणीने त्यांनी, की वैभवला लई टाईम लागतो shopping ला, त्याला त्याचे कपडेच पसंत नाही होत. पण जसं लग्न झाले ना, यांचे बी कपडे आम्ही ना 10-15 मिनिटात पसंत करतो.
हो,
कारण मी पण आहे ना अशी जास्त टाइमपास करणार नाही, मला लवकर गोष्टी पसंत होत. का
तसंच पाहिजे.
हे अशा डिझाईनमध्ये मी जोडवे घेतले. आणि आज गोष्ट मी जी आज shopping केली आहे ती म्हणजे हे वाले कानातले, जे की म्हणजे लास्ट इयर आहे ना असेच होते माझ्याकडे सेम इथं घातलेले, आणि ते रात्री झोपेतून पडून गेले आणि सकाळी मी अंथरूण वगैरे झटकलं, ते कुठं गेलं एक सापडलंच नाही. आणि नंतर झाडून घेतलं असं मी कचरा वगैरे फेकून दिला आणि दुपारी माझ्या लक्षात आलं की माझं ते कानातलं हरवले म्हणून, आणि ते पण सोन्याचं होतं. मग आणि तेव्हापासून 5, 6, 7 महिने झाले मी तिथलं ते घेतलंच नव्हतं पुन्हा आणि घातलंच नव्हतं, आणि पूर्ण कान बुजून जायला झाला होता. आणि आज पण माझे फक्त एका कानात गेले ते, आणि एका कानात मी फक्त ट्राय केलं, तो कान एवढा सुजला असा टम्म मागून. आता वैभव आले का मग मी त्यांच्याकडून घालून घेईन त्या कानात. पण ही अशी डिझाईन आहे जी की मी घेतली आहे आणि स्टोनचंच घेतलं, कारण माझं हे पण स्टोनचं आहे, मग याच्यासोबत हे मॅचिंग होईल. आता मला रात्रीचा स्वयंपाक बी करायचा आहे, तर मग मी ठरवलं की मुटकुळे आणि कढी करायची आहे, कारण ते कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं कढी आणि मुटकुळे. तर मग मी पहिल्यांदा खाली जाऊन दही आणि कोथिंबीर घेऊन येते मस्त फ्रेश फ्रेश, आणि मग बनवते. मी चालले आता हे माझं नवीन कानातलं. आमच्या सोसायटीच्या खालीच एक काका भाजीचं लावता, त्यांच्याकडून आणायला चालले मी. तिथं आहे त्यांचं शॉप. शेवगा आणि कोथिंबीर घेतली आहे, शेवगा उद्यासाठी, कारण काही डाळ सांबार वगैरे केलं तर. आणि मुटकुळ्याची रेसिपी तर मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे मी आता तिन्ही दाखवत तुम्हाला. मी डायरेक्ट फायनल मुटकुळे आणि कढी कॉम्बिनेशन हे मी क्रिएट केले, जे की काय झालं, वैभवला मुटकुळे खायचे होते आणि मला तर मग मी त्यांच्यासाठी मुटकुळे केले, माझ्यासाठी कढी केली, आणि आम्ही ट्राय केलं की ते कॉम्बिनेशन कसं लागतं, आणि ते एवढं भारी लागतं, म्हणजे असे एकदम उकडलेले मुटकुळे आणि अशी गरम गरम कढी, खूप मस्त कॉम्बिनेशन. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आता मी मुटकुळे नाही दाखवत तुम्हाला, पण कढी करेल तेव्हा दाखवेल. हे बघा मस्त हे करायला टाकले, आता ते उकडतील मस्त. चला आता कढी बनवू. पहिले तर लसूण टाकलाय, मग आता कढीपत्ता आणि हिरवी मिरची, म्हणजे मोहरी पण टाकता, पण मला सापडतच नाही माझी मोहरी कुठं गेली, म्हणजे संपलेली होती, दुसरी आणली पण आता ती सापडत नाही. मग आता त्याच्यात टाकली हळद, थोडी फ्राय केली ही, आणि थोडं डाळीचं पीठ मी एकत्र ब्लेंड करून घेतलंय. त्याच्यात घेतलं पाणी, की हलवलं नाही तर ती फाटून जाते, म्हणून अशी हलवायचं. आणि मग लास्टला मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही भरभरून ॲड करू शकता, कारण त्यांनी मस्त स्मेल आणि टेस्ट दोन्ही पण येते आणि व्हिटॅमिन रिच असते कोथिंबीर खूप. सो असे तर आपली कढी रेडी आहे. तिला ऑलरेडी उकळ पण आला आहे. वैभवला यायला जरा वेळ होणार आहे, तर ते बोलले तू जेवून घे. मग आता मी माझ्यासाठी घेते आणि जेवून घेते. चला, अशी रेडी केली मी माझ्यासाठी मुटकुळी आणि त्याच्यात कढी.